CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन महाविद्यालय व चोपडा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने प्लास्टिक मुक्त रॅलीचे आयोजन. प्लास्टिक पिशव्या न वापरता कापडी पिशव्यांचा वापर करा, पर्यावरण वाचवा. स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे. महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन महाविद्यालय व चोपडा नगर परिषद यांच्या वतीने प्लास्टिक मुक्त रॅलीचे चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे, तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य व्ही एम बोरसे यांच्या मार्गदर्शनातून रॅलीचे आयोजन करण्यात आले. यात चोपडा नगर परिषदेचे कर्मचारी व तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सहभाग होता. रॅली आयोजन महात्मा गांधी शिक्षण मंडळापासून ते तिरंगा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मेन रोड, गोल मंदिर, आशा टाकी चौक या मार्गाने संपूर्ण शहरात प्लास्टिक बंदी मुक्तीसाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले. स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे व तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य व्ही एम बोरसे यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले की प्लास्टिक पिशवी न वापरता कापडी पिशव्यांचा वापर करा व पर्यावरण वाचवण्यासाठी प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे असं आवाहन करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पेपर फोटो आम नाही यायला पाहिजे पण पेपर फोटो आम ना पाहिजे. घोषणा तर द्यायची. कार्यक्रम महात्मा गांधी शिक्षण मंडळावाला सांगितलं.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आपल्या महात्मा गांधी शिक्षण मंडळ व नगर परिषद चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने चोपडा शहरात एक भव्य रॅली आयोजित करण्यात आलेली होती. यात सर्व तंत्रनिकेतन विभागाचे विद्यार्थी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले. या रॅलीद्वारे आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की चोपडा शहर हे प्लॅस्टिक मुक्त व्हावे, तसेच स्वच्छतेतही नागरिकांनी यात सहभाग नोंदवावा व नागरिकांना मी एक प्राचार्य व्ही एन बोरसे म्हणून विनंती करतो की या कामी आपणही पूर्ण चोपडा शहर व परिसर स्वच्छ करण्यासाठी मदत करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील Institute of Technology and Polytechnical व चोपडा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पर्यावरण वाचवा, प्लास्टिक बंदी ह्या विषयावर रॅली काढण्यात आली. ही रॅली आपल्या कॉलेजचे प्राचार्य बोरसे सर, त्याचप्रमाणे नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी राहुल पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीच्या आयोजनाचा मुख्य उद्देश असा आहे की चोपडा शहरातील नागरिकांमध्ये प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती व्हावी व प्लास्टिक बंदीला किंवा प्लास्टिकला आळा बसावा आणि जेणेकरून आपण पर्यावरणाची संवर्धन करू शकतो आणि आरोग्याची जी हानी होत आहे तीच देखील आपण टाळू शकतो.
कोणत्या कोणत्या मार्गाने?
रॅली ही आम्ही महात्मा गांधी कॉलेज तर आपलं गोल मंदिर परिसर, गोल मंदिर परिसराकडून आम्ही आशा टॉकीज, आशा टॉकीज करून आम्ही आता फिल्ट्रेशन प्लांट या संपूर्ण परिसरातील नागरिकांना जनजागृती करण्यासाठी, संदेश देण्यासाठी रॅली आहे.
नागरिकांना आव्हान.
नागरिकांना एकच आव्हान आहे की तुम्ही जेव्हा कधीही बाजारात जाल किंवा जो दैनंदिन तुम्ही बाजारात जात असताना तुम्ही प्लास्टिकचा वापर न करता कापडी पिशवीचा वापर करा आणि आपल्या सहकाऱ्यांना, मित्रपरिवाराला सगळ्यांना हा संदेश द्या की कापडी पिशवीचा वापर करावा आणि प्लास्टिकचा वापर.